मुंबईला जोडणाऱ्या एम एम आर रिझन म्हणजेच Thane, Raigad, Palghar, Bhiwandi, J N P T रस्त्यावरील खड्डे आणि प्रलंबित कामांमुळे वाहतूक कोंडीच्या समस्याबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. रस्ते दुरुस्तीच्या कामात जर कुठल्या शासकीय यंत्रणांनी अडथळा आणला किंवा कामचुकारपणा केला तर त्यांच्यावर एफ I R दाखल करा असे थेट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. आज शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खारेगाव येथील खाडीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन खाडीपुलाच्या कामाची पाहणी केल्यावर ठाणे नाशिक महामार्गावरील शहापूरपर्यंत पाहणी केली. ठाणे नाशिक महामार्गावर पडलेले खड्डे, होणारी वाहतूक कोंडी याबाबत बैठक घेऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
म्हणूनच आपण हे युद्ध पातळीवर करतोय. नवीन टेक्निक वापरून हे आता बघितलं ना आपण, जुने फोटो बघितले, नवीन बघितले, हे तर आखो देखा हाल आहे ना. त्यामुळे पाठीमागे पण आपण बघितलं ते जिओ पॉलिमर टेक्नो पॅच होता.
अरे तेच बोलतोय अरे बूम
आता हा जो आहे quick rapid hardening hardener M sixty आहे.
मलाच रेकॉर्डिंग करायला लागेल.
त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून एक नवीन जे तंत्रज्ञान जे आहे, नवीन टेक्निक जी आहे, या पद्धतीने आपण हे सर्व करतोय. त्यामुळे मला वाटतं खड्डे पुन्हा या ठिकाणी पडणार नाहीत आणि आपल्या पोलीस बांधवांना ते अशा प्रकारचं काम करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
विकी, बूम नीट पकड.
पोलीस आपल्या आणि याच्यासाठी पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर नियोजन करतायत, त्यांची देखील मेहनत आहेच. आणि म्हणून हे सगळी जी काही टीम आहे, ही टीम हे सगळं जिथे जिथे अशा प्रकारचे खड्डे आहेत ते पूर्ण कुठे कुठे हा संपूर्ण पॅच मारलेला आहे, पलीकडे पण आपण तसंच करणार आहे. बा सर्व्हिस रोडला देखील करतोय, आसनगावला देखील आपण ते करतोय, रेल्वेचा जो ब्रिज आहे याच्यावर देखील खड्डे आहेत. हे सगळे जे आहेत कुठंही आता हे टिकणारं टिकाऊ मेथड वापरून या लोकांचा आम्ही त्रास दूर करणार आहे.
अरे ह्याचा बूम आला ना, बघ ना. खाली घे.
मी अ, Suhas Mehta, S M C infrastructure private limited. अ, मला अ, आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आम्हाला नाशिक अ, रोडला खूप प्रॉब्लेम आहेत आणि पॉटहोल झालेत आणि ट्रॅफिकला आठ ते दहा तास लागत आहेत. तर त्याच्यात आम्हाला काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी सांगा आणि वेळ कसा आपला वाचेल आणि पॉटहोल्स पावसात पण कसे भरले जातील याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करा. तर त्यामुळे मी माझी सगळी टीम मोबिलाइज केली आणि आम्ही दोन प्रकाराने हे खड्डे पावसाळ्यात पण करू शकतो अशा दोन अ, प्रकाराने हे खड्डे भरून घेतोय. तर एक आहे ते जिओ पॉलिमर सिंथेटिक मटेरियल आहे की जे पंधरा मिनिटात सेट होतं इनिशियली आणि दोन तासात एम एटी ग्रेडचं कॉन्क एम एटी ग्रेडची स्ट्रेंथ मिळते त्याला आणि त्याच्यावरनं चाळीस टनाचे व्हेकल चालू करू शकतो. आणि दुसरं आहे आम्ही एम सिक्स्टीमध्ये रॅपिड हार्डनिंग सिमेंट टाकतोय. पूर्वी स्टीम क्युरिंग करून कॉन्क्रीटची स्ट्रेंथ वाढवता यायची, पण साईटवरती ते शक्य नाही, म्हणून आम्ही त्याच्यात रॅपिड हार्डनर टाकतोय आणि त्यांनी आम्ही आठ तासात त्याच्यावरनं पूर्ण ट्रॅफिक चालू करतोय.
आपल्याला काय वाटते, रस्त्यावरील खड्डे आणि वाहतूक कोंडी याबाबत मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशाची तातडीने अंमलबजावणी व्हायला पाहिजे का?
याबाबत कमेंट्स करा. तसेच भारताचा बुलंद आवाज आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.